नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी सार्थ निवड. दिनांक 2/10/2024 रोजी लातूर येथे झालेल्या विभागीय कुस्ती स्पर्धेमध्ये महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील इयत्ता 11वी व्यवसाय अभ्यासक्रम विभागातील विद्यार्थी तसेच न्यू छत्रपती शाहू तालीम संघ रुई रुईचा मल्ल चिरंजीव प्रशांत तात्यासाहेब बहिर याने विभागीयस्तरीय कुस्ती स्पर्धा लातूर या ठिकाणी चमकदार कामगिरी करीत विजय संपादन केला. तो अहमदनगर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत लातूर विभागाचे 79 किलोमीटर फ्री स्टाईल कुस्तीमध्ये नेतृत्व करणार आहे. त्याबद्दल महात्मा फुले महाविद्यालयाच्या वतीने त्याचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी बंकट स्वामी शिक्षण संस्थेचे प्रशासक, महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीमान बडेसर तसेच सर्व प्राध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, त्याचबरोबर श्री रवींद्र काका धर्माधिकारी, पत्रकार श्री बंडू मुळे, श्री सारंग तात्या मोठे, श्री कानिफनाथ इंगोले, श्री प्रदीप मोठे, श्री बालाजी गिराम, श्री बाळासाहेब सुरवंशे यांच्यासह इतर ग्रामस्थांनी त्यांचे अभिनंदन केले. प्रशांतच्या मेहनतीमागे त्याचे वडील श्री तात्यासाहेब बहिर, महाराष्ट्र चॅम्पियन NIS कुस्ती कोच श्री दत्ता मेटे सर, महाराष्ट्र चॅम्पियन श्री बाळासाहेब सुबुगडे, श्री आनंदराव पाटील, श्री उमेश महाडिक, श्री मोहन सुबुगडे यांचे उपयुक्त असे मार्गदर्शन लाभले. चिरंजीव प्रशांत यास राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी खूप शुभेच्छा देण्यात आल्या. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट.
79 किलोची फायनल कुस्ती. मॅटवरती आले प्रशांत बहिर धाराशिव, हातवरती करा. आदित्य लावणारे निळा हातवरती करा.
शाबास शाबास, बराबर बराबर बराबर. हप्ती हप्ती, दोनला दोनला हप्ती बांधू नको. चल, हप्ती बांधते, हप्ती बांधते, हप्ती बांधते. शाबास, काय करीत नाही. Hold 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 hold. हप्ती बांधून चल. होत नाही, होत नाही. हा, हप्ती बांधून चल. चल चल, शाबास शाबास शाबास. पुढे हात हात आतून हटाक, आतून हटाक तुला आतून हटाक.
चल, दोन गेले लागले, चल. बराबर बराबर बराबर. हात टाक, चल, हात लाव.
चल बिंदा, चल.
चल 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 चल, काय नाही, चल हात लाव, चल. शाबास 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 शाबास. बस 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 बस. चल ते साईड साईड. शाबास. तू बस बस बस, तू बस.
लांब हात आहेत, लांब.
कोपरा हात लाव तिथं.
लांब हात लांब आहे.
लांब रे हाताचे, तुला सांगितलंय मागा.
ए, कुस्ती वडून कर.
कुस्ती वडून कर, कुस्ती वडून कर, चल. चल, शाबास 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 शाबास. चल पुढे चल. हा, चल चल चल.
चल वडून कुस्ती कर, चल शाबास.
बस. मारलं.
चल.
ए, पिल्या, मारलं, शाबास. दाब, दाब, तुला, तुला, दाब, तुला, तुला. तुला, दाब.
ए तुला तुला मारू, तू मारू नका चालतो आता.
पक्क बस, पक्क बस, पक्क बस.
झाली ओपन.
ए, त्याला मोडायला पाय
तुला पक्क पक्क.
वडून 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 वडून.
वडून वडून चालतो.
लय वेळ कुस्ती आहे.
चालून कुस्ती कर चालतो.
चालतो लावून त्याला देऊन.
चाल, तू बसत नाही तुला, चल.
चालतो बसत नाही त्याला, वडतो वडतो चल.
तू वड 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 वड. दमतोय, दमतोय, चल. शाबास शाबास शाबास. निघला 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 निघला. निघ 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 निघ. अरे निघ की.
मान करते पुढं गिट्ट धरून.
ए, मानवर गिटावर गिटावर मानवर कर, चल. निघला पिल्या, निघला.
कमरेला हात टाक आता, कमरेला हात टाक.
घबरा. निघ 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 निघ. मानवर कर, मानवर कर.
ए पिल्या ठिकाणी चल.
पोरग टाईट आहे रोकडीचं टाईट आहे.
ए पिल्या, कुस्ती वडून कर.
त्याला बाहेर आलं नाही केलं त्यांनी.
नाही पिला नाही पिला ते दमणार आहे पोरगं.
हम्म.
पिल्या, चल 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 चल.
हा.
लाव लाव, बसली बसली.
दुसरं, चल बसली पिल्या.
तो जर वर आला तर नाही नाही आवरायचं पण चितच करेल तो.
ए, चल ना पिल्या. चल चल, शाबास शाबास शाबास. चल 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 चल.
ए नकली ते.
काय होत नाही, काय होत नाही.
एक
पुढे, पुढे, पुढे.
मानावर चढव.
एक आहे,
एक
चल, चल, दोन आले. चल, दोन, दोन. एक, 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 एक.
चल रे, एक हात, एक हात, एक हात. वड, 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 वड.
मान, मान, वर, मान, वर, मान, वर, मान, मान, वर.
एक हात.
दोन. ए, चल, एक. हात चढव, हात चढव. चल, बरोबर बरोबर.
दम दमलं बघ.
तुला दमलं, तुला चल, दमलं.
दमलं बघ.
तुला दमलं, चल. स्कोर कर. चल चल चल. शाबास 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 शाबास. बरोबर बरोबर. चालतो, मारू नको. चाल चाल
अरे
अंगावर
नाही ना. त्याचा बॅलन्स
आहे.
ए इकडे.
टाइम संपलाय.
Time time.
वडून पुढे घे.
तू हाले कुस्ती पिल्या, चल एक मिनिट.
त्या बाजूचे थोडे घ्या.
चल चल, बरोबर बरोबर. चल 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 चल, बरोबर.
चल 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 पिल्या.
चल पिल्या, चल पिल्या, चल चल. दी साईड, दी साईड, दी साईड, दी साईड पिल्या.
चल तू पोटा बिटा काय विचार करू चला.
चल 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 पिल्या, चल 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 चल.
बाहेर.
वाढ वाढ. अरे अरे, पेर पेर पेर. ए, पेरतंय बघ. ए, बस. अरे लगा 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 लगा. गेला गाड्या. आता नाही गेला गाड्या. दोन दोन कडू कुस्ती झाली गाड्या. घाबरवलं तरी आता लय उचलून जाते ते 80 किलो टाकलंय पार. लय रेटलाय, लय रेटलाय.
चढव चढव चढव.
ओय, गाड फुल का अरे दबलाय ते. दाब दोन ए फिरव ए फिरव. अरे फिरव ए फिरव. मार. ओय, तो पण गाडलं झाला. ओय, वड वड वड. काय झालंय, काय झालंय? दाब दाब दाब. अरे वा, दोन. ए फिरव. ए, ए, गेला. दाब दाब. ए, दाब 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 दाब. ए, दाब ए, दाब दाब ए, दाब.
अरे वा.
काढलं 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 काढलं.
मध्ये कोणी येऊ नका, विनंती.
काय कुस्ती झाली गाड्या.